जनता कुणासोबत आहेत हे आप बघणं शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातील म्हणजेच अर्थातच छत्रपती sambhajinagar मध्ये जनता कुणासोबत आहे याची उत्सुकता सर्वांनाच आहे. निकालाबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे आणि या संदर्भातच आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी sambhajinagar मधील जनतेशी संवाद साधलेला आहे. आजच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, मात्र sambhajinagar हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे तिथल्या जनतेला काय वाटतं हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
मी सध्या छत्रपती sambhajinagar शहरातलं ऐतिहासिक ठिकाण क्रांती चौकात आहे. सकाळी सकाळी लोकांची घाई गडबड सुरू आहे. कार्यालयात जाणं किंवा ऑफिसला जाणं, त्यासोबतच आपल्या दुकानावर जाणं किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जाणं, आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्या मनात काय आहे, आजच्या निकालाबद्दल त्यांना काय वाटतं हे जाणून घेऊया थेट क्रांती चौकातून. काय आज आमदार अपात्रतेची सुनावणी आहे, तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे सर्वसामान्य जो मतदार राजा आहे, ज्या मतदारांनी मतदान करून यांना निवडून दिलेलं आहे, यांनी त्या गटात किंवा ह्या गटात जाताना मतदाराचा विचार केलेला नाही. त्यांनी त्यांच्या स्वखुशीने किंवा त्यांच्या त्यांच्या हितासाठी ते गेलेले आहे. पण खरं पाहता मतदार किंवा शिवसैनिक त्यांच्याबरोबर नाही आणि येणारा काळ बी जे ओरिजिनल आणि निष्ठावान शिवसैनिक आहे ते उद्धव साहेबाच्याच पाठीमागे राहणार आहे.
निकाल हा ठरलेला आहे अगोदरच. सर्वसामान्याला सगळ्यांना माहिती आहे, निकाल अगोदर ठरलेला आहे, सगळे सेटिंग झालेली आहे. शिंदे गटांना निकाल लागणार आहे. शिंदे गटाकडून भावना अशी आहे की लोकशाही जिवंत राहते की नाही राहते असं वाटतंय आमच्या सर्वसामान्य माणसाला. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, निकाल काही लागो, निकाल काही लागो, पण लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. सत्ता कोणता पक्ष सत्तेवर येतो ते महत्त्वाचं नाही, कारण भारताला लोकशाही मिळवण्यासाठी बरेच लोकांनी प्रयत्न केलेले आहे आणि ते लोकशाही जिवंत जर ठेवायचे असेल तर येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेने एक भूमिका घ्यायला पाहिजे चांगली.
काय
आता हे नार्वेकर आणि हे सगळे समजा एकाच गटातले लोक आहेत. आता जर सत्तेवर जर कधी eknathshinde बसलेले आहेत तर eknathshinde साहेबाकडनंच निकाल लागेल, कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही साहेब. त्याच्यामुळे eknathshinde साहेबा आता जो खुर्चीवर बसलाय ना त्याची पावर चालते आणि तर eknathshinde साहेबाकडनंच निकाल लागणार. बिलकुल बिलकुल 101%.
मोहम्मद इरफानचं Madhav Savargave, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.